कुठं आहे आजे? आजे बाहेर ये इकडे, इकडे इकडे. कुठं काय बाई दंगा करायला? घरात येऊन आमच्या लागली तर दंगा कराय. आजे ये पुढे ये, या या पुढे या पुढे या. इथं लाज आहे ना आता अजिबात. पंधराशे रुपये तिचे भरा, जाऊन तिकडे फॉर्म भरा. इथं आलाय जावे रोपला. काय आता बोलायचं? ए मावशी म्हणली कुठं आहे तो aanna म्हणली. मी म्हणलो काय झालं? नाही नाही म्हणली, जर ह्यो भेटायला नाही आला तर म्हणली दार दार मोडून काढा. उडून लाथा काढल्या त्या बाईनं. काय करायचं सांगा बघू. उठून आले मला वाटतंय की नाही पळत आले वर. इथं रॉप करायला चालू, ऐकायला तयार नाही. कशी भक्ती पडलं काय? तुझी मागणी केली आहे सरकारकडे, मिळती पेन्शन बिन्शन चापून सुट्टी द्याय ना आपण. आहे की मी सगळ्याकडे झाडा याडाला कशा धडून बसल्या बघा. या बा, या बा, या बा, या बा. कशा बसल्यात धडून. <laughs>